नमस्कार, या घडीची सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आपल्यापर्यंत पोहोचतीये. बातमी आहे जरांगे पाटील यांच्या कालच्या सभेच्या संदर्भामध्ये. नेमकी बातमी पाहणार आहोत सविस्तर. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जरांगे पाटील यांच्या बीडच्या सभेनं मोडलाय सगळा रेकॉर्ड. बीडमधील झालेल्या सभेत जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांना केलंय टार्गेट, तरी धनंजय मुंडे यांच्यावरही टीका. आपल्याला माहिती आहे, काही दिवसापूर्वी बीडमध्ये झालेल्या जाळपोळ प्रकरणी जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावर बीडमधील मराठा बांधवांवर खोटा गुन्हा दाखल करून त्यांना अडकवल्याबद्दल जहरी टीका केली होती आणि त्यामुळं परळीतील एक लाखच्या वर मराठे आहेत आणि त्यामुळं ते तुम्हाला विधानसभेत पाडतील अशी भूमिका देखील जरांगे पाटील यांनी घेतली होती. जरांगे पाटील यांच्या सभेनं सगळे रेकॉर्ड मोडीत निघाले असून भविष्यामध्ये परळी विधानसभेत धनंजय मुंडे यांना धक्का लागू शकतो असं आता बोललं जात आहे. जरी छगन भुजबळ यांना टार्गेट केलं असलं तरी धनंजय मुंडे यांना परळी येथून पराभवाला सामोरं जावं लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं जरांगे पाटील यांच्या सभेनं धनंजय मुंडे यांची परळी विधानसभा ही धोक्यात आल्याचं आता बोललं जात आहे. त्यातच शरद पवार गटानं त्या परळी मतदारसंघात मराठा चेहरा पुढे आणलेला आहे. त्यामुळं मित्रांनो, तुम्हाला नेमकं काय वाटतं, परळीत धनंजय मुंडे हे निवडून येतील की पराभूत होतील? कमेंट नक्की करा. धन्यवाद.